37 मध्ये 2 ला मोर्या प्रसन्न अभिषेक चव्हाण खोर पावती क्रमांक 306. 37 मध्ये 3 ला जय गणेश तरुण मित्र मंडळ ओवी सागर थोपटे थोपटेवाडी पावती क्रमांक 325. 37 मध्ये 4 ला बेकराई माता प्रसन्न यश चंद्रप्रकाश आरमोळे फुरसुंगी पावती क्रमांक 250. 37 मध्ये 5 ला शिवम शिंदे डेअरी फार्म देगाव पावती क्रमांक 234. 37 मध्ये 6 ला आई तुळजाभवानी प्रसन्न मोहन बोंद्रे मुरुम पावती क्रमांक 69. 37 मध्ये 7 ला राजवीर रावकर वाघरवाडी पावती क्रमांक 528. मागणारे पावती क्रमांक 500 आणि 37 मध्ये 10 ला विशाल ग्रुप पारगाव पावती क्रमांक 36. हा या मैदानाचा क्रमांक 37 आहे. 38 ऐका. 38 मध्ये प्रसन्न अरुणा भैया रागुळे सुखे पावती क्रमांक 419.
बोलतो तो.
38 मध्ये 2 ला ज्योतिन प्रसन्न आठवी अक्षयदादा निगडे गुळूंचे ड पावती क्रमांक 547. 38 मध्ये 3 ला आई लक्ष्मी प्रसन्न कृष्णा देवी किशोर देशमुख नाणे मावळ पावती क्रमांक 3. मातोबा प्रसन्न काना बैलगाडा संघटना हिंजवडी मुळशी ज्योतिर्लिंग प्रसन्न गणेश जगदीश निगडे देशमुख गुळूंचे पावती क्रमांक 175 आणि 38 मध्ये 10 ला श्रेया सचिनामा गोडवे रावेत फौजी मल्हार पावती क्रमांक 9. हा या मैदानाचा क्रमांक 38. 39 ऐका. 39 मध्ये एकला ज्योतिर्लिंग प्रसन्न श्रीराम अर्थमोह सप्लायर निगडे गुळूंचे पावती क्रमांक 166. 39 मध्ये 2 ला बाबीर प्रसन्न कुमारी श्रावणी कोकरे सुपार पावती क्रमांक 522. 39 मध्ये 3 ला लायगर बावऱ्या फॅन्स क्लब लोणंद पावती क्रमांक 177. 39 मध्ये 4 ला बापूजी प्रसन्न सोनांगी शेडगे भोगाव पावती क्रमांक 304. 39 मध्ये 5 ला राजवीर सुरेंद्र कुंभार जाधव पुसेगाव तालुका खटाव जिल्हा सातारा पावती क्रमांक 347. 39 मध्ये 6 ला ज्योतिर्लिंग प्रसन्न आई कळवाई प्रसन्न अनुजा नितीन शिवाय हडपसर पुणे पावती क्रमांक 339. 39 मध्ये 7 ला नायकोबा प्रसन्न राहुल भैया टकले कानाडवाडी पावती क्रमांक 490. 39 मध्ये 8 ला संकेत पाटील मुरुम पावती क्रमांक 242. 39 मध्ये 9 ला श्रीशा सागर निगडे मल्हार पिसर्वे पावती क्रमांक 553. आणि 39 मध्ये 10 ला आई प्रसन्न सागर परशुराम काटकर रणजितभाई शशिकांत गायकवाड शिर्याची वाडी क्रमांक 39.
वेगवेगळ्या ठिकाणचं 10 रुपये वाटतं. सेपरेट देऊ. ट्रिपलमध्ये बी तीच येते.
Power off.
काय ना मिक्स काय सेपरेटच येतं. कुठं तुम्ही गेला का नाही की सांगायचं ट्रिपलला द्या हाफ. तुम्ही तसं घेतलं का नाही हाफमध्ये की 10 रुपये वाटतं पोळी पण येते. आणि सेपरेट सांगितलं का नाही, सेम तीच येतं. आणि सेपरेट सांगितलं की पैसे द्यायचे. आलं का लक्षात?
पावती क्रमांक 437.
काय आवाज गेला, आवाज गेलाय, आवाज गेला.
40चा आवाज गेल्यामुळे 40 पुन्हा पुकारला जातोय, लक्ष द्या. 40 मध्ये 1 ला महाकाल प्रसन्न कुमारी संस्कृत तुकाराम शेठ आगलावे किंग खंड्या उरुळी देवाची. 2 ला भिवादेवी प्रसन्न मोहन शेठ भिशे बाजी मल्हार फॅन्स क्लब लोणंद. 3 ला प्रथमेश संतोष पानसरे शिरवळ. 4 ला ओम शेठ टकले हिंदकेसरी मल्हार फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य. 5 ला सिद्धेश्वर प्रसन्न शौर्य शशिकांत गरुड सासवड. 6 ला वस्ताद बारो आप्पा कामठी कांदा सप्पा घाटे पटवाडी. 7 ला शिवशंभर प्रसन्न सानवे नवनाथ कोलते पिसर्वे. 8 ला ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी हाजीर अभिषेक निगडे सुंदर भुंगा फॅन्स क्लब गुळूंचे. 9 ला त्रिशा सागर निगडे मल्हार ग्रुप पिसर्वे.